पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आनंद लहरी यातल्या बारा ओव्या आपल्या झाल्या. परमात्मा आणि त्याचा एकदा अनुभव आला की एकच एक परमात्मा आहे, दुसरं काही नाही. हे सगळं निर्माण झालेलं असलं तरी परमात्म्याच्या इच्छेतून मायाशक्तीद्वारा पंचमहाभूतापासून हे सगळं निर्माण झालं. पण ही व्यावहारिक सत्ता आहे. जो पारमार्थिक सत्तेच्या ठिकाणी स्थिर झाला त्याला हे झालं न झालं काही नाही. त्याच्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी गौण झाल्या. नाही का नाही असं नाही, आहे आहे तरी स्थिर आहे का तर स्थिर नाही. म्हणजे हे सगळं जगडंबर आहे. या जगडंबराच्या ठिकाणी उत्पत्ती स्थिती लय सतत आहे. त्यामुळं जे उत्पन्न झालं ते लयाकडं चाललंच. आता ते लय होणारच आहे <clears throat> ही निश्चिती आहे. आणि मग उत्पत्ती काय आणि लय काय ह्या दोन्ही गोष्टी ज्ञानाच्या ठिकाणी नाहीत. म्हणून ज्याच्या ठिकाणी अद्वैताचा उदय झाला, जया पाहल्या अद्वैत दिवसे, जो आता अद्वैत दिवसाच्या ठिकाणी झाला तो पुढं ती अस्तवे ना ऐसे, आता त्याचा पुढं अस्त नाही. म्हणजे जेव्हा अनुभूती येते तेव्हा काही नाही, फक्त एक परमात्मा स्वरूपाचा जो काही भोग आहे तोच आहे. म्हणून पुढं दाखवलं की जैसा कल्पनेचा विस्तारू हृदयी करीतो अपारू, पाहता न दिसे साचारू तैसा विचारू मायेचा. आता कित्येक वेळा असं दिसून येतं की आपण एकाग्रतेत नाम घेऊ लागलो तर नाम राहतं बाजूला आणि कुठून कल्पना येतात काय माहीत, कितीतरी येतात. आपण आमंत्रण दिले का त्यांना, या म्हणालो का नाही, कुठून आल्या कुठून आल्या त्याही कळाले नाहीत. म्हणजे मग हा जो काही आहे कल्पना आणि कल्पनेचा विस्तार, हा कधी संपतो? जेव्हा त्या कल्पनेचा अंत होतो, ती कल्पना जी उभा राहिली ती संपते, मग कळतं आपल्याला कल्पनेमध्ये आपण गुंतलो होतो. हे सगळं कुठून येतं? तर हृदयी करीतो अपारो, म्हणजे अंतःकरणातच आहे ते. हे कुठून आलं? तर पूर्वसंस्कार काहीतरी आहेत, त्याच्यातलाच एक भाग पुढं उभा राहिला खरा, पण ते जे काही आहे ते स्थिर नाही. काही तुम्हाला दिसलं, त्यात डोंगर दिसले, झाडं दिसली, गाई गुरं दिसली, तर खरे आहेत काही भासच आहे. ते जसा भास आहे तसं ह्या सगळ्या मायेनं निर्माण केलेला हा सुद्धा भासच आहे. हे दिसतंय पण भासमयच आहे. अहर्निशी तुझ्या स्वरूपी असती, तयासी कळली मायेची स्थिती, सकळा मिथ्यत्वे देखती, अज्ञान भ्रांती तया नाही. आता हे कोणाबद्दल चाललंय? जे आपल्या ठिकाणी आत्मानुभव घेऊन त्या भोगाशी एकरूप होऊ लागलेले आहेत. आता त्यांच्या ठिकाणी कळालं की हेच एक जागा आहे, इथं गेलं असता पुन्हा स्थितीत पालट नाही. एरवी इथून आपण दूर असलो तर आपल्या कितीतरी वेळा स्थिती पालटली जाते. आता इथं काही नाही. असा ज्यांची काय आहे की पूर्ण झालंय अहर्निशी म्हणजे रात्रंदिवस, अह म्हणजे दिवस, निशी म्हणजे रात्र, हे दोन्ही ज्याच्या ठिकाणी सम झालं त्याच्या ठिकाणी हे सगळ्या मायेचा उभा राहिलेला विस्तार म्हणजे काहीच नाही. जसं मनुष्य स्वप्न पाहतो आणि स्वप्नात त्याला अनेक गोष्टी दिसतात, पण जागा झाला की कुठे काय, सगळं स्वप्न मिथ्या आहे. तसं ज्ञानावर जागा झालं की मायेचं जग सगळं मिथ्या आहे. आता इथं काय आहे की स्वप्न म्हणजे केवळ भास आहे, पण हे दृश्य आहे. उदाहरणार्थ कसं, तर एखाद्या कुंभाराने गाडगे बनवली, तर त्यातलं गाडगं जोपर्यंत भाजलं नाही तोपर्यंत पाणी ओतलं तर ते विरघळून जाईल, पाण्यासह सगळं बाहेर पडेल. पण भाजलं की पाणी धारण करेल. तसं ज्या कल्पनेला आपल्या अहंभावानं आणि ममत्वानं धारण केलं आहे ती भाजल्यासारखं आहे. म्हणून कालचं जग आज, आजचं जग उद्या आपल्याला दिसतं. कालचीच झाडं आहेत, कालचीच माणसं आहेत, कालचीच घरं आहेत, हे पाहतो आपण. कारण ते आपल्या ठिकाणी आपण काय केलं आहे, त्याच्या ठिकाणी बंद करून ठेवलं आहे अहंतेत आणि ममतेत. मग त्यांना सत्यत्व त्यामुळं आलं आहे. हे कसं आहे की कच्चं गाडगं पक्कं गाडगं आपण आता जसं म्हणालो तसं हे सुद्धा फुटकंच आहे, हे तरी कुठं धडकं आहे. पण हे जसं आता काहीतरी धारण करतंय तसं व्यवहार धारण केला जातो. व्यवहाराची जाणीवा, व्यवहाराचं देणं घेणं, त्यापासून निर्माण झालेले सुखदुःख हे आपल्याजवळ असतात. पण ज्याच्या ठिकाणी आता अनुभव आला त्याला ही वरकरणी काही वाटत नाही, तो त्या सगळ्या गोष्टीला आता सोडून देत असतो. सकळ मिथ्यत्वे देखती. आता इथं काही नाही, हे मिथ्या आहे. मिथ्याचा अर्थ आहे पण बाधित आहे. त्याप्रमाणे अज्ञान भ्रांती तया नाही. हे सगळा खेळ कोणाचा आहे तर अज्ञानाचा आहे. आणि अज्ञानच राहिलं नाही तर अज्ञानाची भ्रांती कशी राहील? अज्ञान कशाचं असतं? अज्ञान बाह्य सगळ्या गोष्टी आपल्याला सगळ्या कळाल्या असं होत नाही. काही कळालं आणि काही न कळालं, मग कळणं न कळणं बाहेर आहे. पण परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी त्या सगळ्या न कळण्याला काढून टाकून जे कळणं येतं ते कधीच न कळण्यात जात नाही, कारण ते आहेच. आणि ते कळाल्यावर अज्ञान कसं राहिलं? मग कळालं म्हणजे अज्ञान राहिलंच नाही. बंधमुक्तीचा वळसा तेच अज्ञानाची दशा, निद्रिस्त ओसणे जैसा, निद्रिस्त ओसणाये जैसा भ्रांतीचा फासा पडिला असे. आता त्याच्यात जी काय आपल्या ठिकाणी दोन गोष्टी आहेत, एक स्वतःला आपण बंधत्व धारण केलं म्हणजे बद्ध म्हणतो आणि मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. ह्या गोष्टी का निर्माण झाल्या तर एक समज निर्माण झाली की दुसरी समज त्याला काढण्याकरता वापरावं लागते. बंधत्व आहे का झालं की जसं आता आपण आपल्या घरून कुठलं गेलो आणि काही दिवस तिथं थांबलो की परत घरी जावं असं वाटतं. याचं कारण का तर आमचं घर आहे, आमच्या घरी आमची कामं आहेत, आमची कामं खोळंबली असतील, म्हणजे कामाने आपल्याला बद्धच केलं की हेच बंधत्व आहे. हे माझं राहिलं, माझं करायचं आहे असं जे काही आपल्या ठिकाणी भाव आहे ते बंधत्व आहे. म्हणून अहंता आणि ममता ह्या दोन्ही गोष्टी बांधण्यास कारण असतात. आणि कर्म एक काय करतंय आपल्या मागं लागलेलं आहे, ते कर्म अगोदरपासून आपण त्याचे संस्कार साठवलेत, मग ते आपल्या पुढे येणारच, आपल्याला ते कामं कर्तव्य म्हणून करावी लागणार. हे सगळं जर काही असेल तर त्यालाच बंधत्व नाव आलं. याच्यातून मोकळं होणं हे जसं कर्मातून मोकळं होणं तसं जन्मातून मोकळं होणं, या दोन्ही गोष्टी म्हणजे मुक्तता आहे. मुक्त म्हणजे जन्ममरणाचा फेऱ्यातनं मुक्त झाला.
ही मुक्ती कधी घडते? तर जेव्हा आपल्या ठिकाणी या अज्ञानाची जी दशा आहे ती आहे. अज्ञानाच्या दशेतच बंधत्व आणि मुक्तत्व आहे. जसं आता आपण एक कल्पना मांडू की आपण पृथ्वीवर राहिलं की सूर्य उदय होत असतो आणि सूर्य अस्त होतो, आणि सूर्यावर राहिलो तर सूर्याला कायमचं आहे, तो आज उदय अस्त कसा. तसं इथे एकदा ज्ञानाच्या घरी गेलं की मग बंधत्वच नाही तर मुक्तत्वाचा काय विषय आहे? त्याला उदाहरण दिलं की आत्तापर्यंत आम्ही जे म्हणत होतो की आम्ही बंध आहोत, आम्हाला मुक्त व्हायचं आता प्रयत्न करायचे आहेत, आणि त्याची मुक्ती आता काय झाली, प्रयत्न करू लागला, साधनं होऊ लागली. अशा वेळेस काय होईल तर त्याचं जे खटाटोप आहे ती होती. मग त्याला उपाय सांगितले जातात की नाम घ्या, हे साधन करा, ते साधन करा. मग तो जे काही साधनं करत असतो ती साधनं म्हणजे त्यांनी सांगितलं जसं झोपीतला माणूस बडबड करतो, ओसण आहे, ती बडबड म्हणजेच त्याचं काय आहे की झोपीतली बडबड याला बरळणं असं म्हटलं जातं. हे जे बरळणं आहे, हे बरळणं जसं त्यात आहे काही अर्थ आहे असं नाही आणि काही सूत्रबद्धही नाही, तसा हा बंधमुक्तीचा आमच्या ठिकाणी आम्ही म्हणत असलेले, आम्ही बोलत असलेले ते जे काही असेल ती सगळी भाषा ही भ्रांतीचीच पडते. आता भ्रांती निघून जाईल. मग ज्ञानेश्वरी सांगते की जेणे भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्ये मन धुतले, आत्मस्वरूपी घातले रोवनिया. आता त्याच्या ठिकाणी काय आहे, भ्रांती आहे पण गुरुवाक्यानं धुतली जाते. जसं जसं स्वच्छ होईल तसं तसं भ्रांतीची आवरणं संपतात. एखाद्या ह्याच्यावर कसे एकावर एक मकेचं कणीस असतं, त्यावर कसं एक त्याच्यावर दुसरा, त्याच्यावर दुसरा, त्याच्यावर एक काढलं तरी खालचा काढावा लागतो, दुसरा काढावा लागतो, तशी हे आवरण आहेत. ही भ्रांतीची आवरणं जशी जशी गेली की झालं. पण असं आहे की हा ज्ञानी अभ्यासून ज्ञानी झाला आहे, तो थोडा जरी बेसावध झाला तर पुन्हा येत असतो. म्हणजे बु पुढती जरी विपाये बुद्धीशी कल्पनेची झोप ये, तरी अभेद बोधू जाये जै स्वप्नी पडिजे. क्वचित जरी तुमची बेसावध अवस्था असली की पुन्हा अज्ञान तुमच्यावर आवरण घालणार, भ्रांती निर्माण होणारच. म्हणून नित्य सावध असण्याची गरज असते. ज्याते तुझी कृपा झाली त्याची भ्रांती निरसली, कल्पना विरोनी गेली, वृत्ती बुडाली तुझ्या रूपी. आता ज्याला भगवंताची कृपा झाली, वास्तविक कृपा ही सततच असते.
पण कृपेच्या आडसर आपण आपल्या हाताने काही ना काहीतरी करून घेतलेलं असतं आणि ते जे काही अडचणी आहेत त्या दूर करायच्यात. परमात्मा आहे तोच आहे, परमात्म्याची स्थिती आहे तशी, त्यात कधी बदल होत नाही. पण त्याच्यावर जे आमच्या ठिकाणी काय आहे की मी देह, मी मनबुद्धी चित्त किंवा मी इंद्रिये, ही जी काही आतली आतली आवरणं आहेत, स्थूल देहाचं आवरण, सूक्ष्म देहाचं आवरण, कारण देहाचं आवरण, हे काढल्याशिवाय तिथं जाता येत नाही. आणि हे काढायचं झालं तर कृपाच असावी लागते. आपल्या आपल्या हाताने हे काढता येत असतं तर झालं असतं ना. आपुलेनी बळे तोडी माया जाळ, ऐशे नाही बळ कवणा अंगी. असं मायाजाळ तोडायचं बळ कोणाजवळ नाही. म्हणून जे ज्यांनी माया ताब्यात घेतली त्यांच्याकडेच जाण्याची गरज असते. तेव्हा ज्यांच्याजवळ हे सगळे आता कृपेसारखे ते झाले, कृपेला पात्र झाले आणि मग त्यांच्यावर कृपा झाली म्हणजे मग काय होतं तर त्याची भ्रांती निरसली. आता सगळ्यात महत्त्वाची भ्रांती अशी असते की मी कोण आहे ही भ्रांतीच आहे. मग मी कोण ही भ्रांती गेली, मी ब्रह्म हे स्थिती पूर्ण झाली. जोपर्यंत आपल्याजवळ मी कोण आहे ह्याची भ्रांतीच आहे तोपर्यंत किती काही केलं तरी काय करायचं, जे मुळातलं जे काही तसंच आहे आणि दुसऱ्याच काही उपाय करत बसला तर काय करा, तसं झालं. तेव्हा कल्पना विरोनी गेली. आता कल्पना कशी, भ्रांती मीपासून तर कल्पना आहे, मीच नाही तर कल्पना कुठून येईल. ब्रह्मज्ञानाची गुरुकिल्ली सांगेन एकाची बोली, जयाची कल्पना निमाली तोची मुक्त. मग कल्पनेला बाजूला करणं हेच खरं परमार्थातलं आठ तासाचं काम आहे. कारण न दिसणारी वस्तू काढायची, समोर असलेल्याला काढायला सोपं आहे ना, पण जे नाही आणि ते बाजूला करणं अवघड जातं. तरी पण ज्याच्या वृत्तीच्या ठिकाणी आता परमात्मा स्वरूपाचीच काय आहे स्थिती प्राप्त झाली, म्हणजे तिथं वृत्ती नाही. मनुष्याला इंद्रियद्वारा व्यवहार करत असला की ते प्रमाज्ञान असतं आणि जे स्मृतीने तयार झाले ते वृत्तीज्ञान असतं. पण ह्या वृत्तीच्याही पलीकडे जाऊन जी वृत्ती रहित आहे, निजवृत्ती, निजवृत्तीचं ज्ञान प्राप्त झालं की मग मात्र पुढं मात्र त्या वृत्तीतले जे काही दोष आहेत ते साई संपलेच. वृ निजवृत्ती म्हणजे शुद्ध वृत्ती. शुद्ध वृत्ती झाल्यावर ती परमात्म्याशी एकरूप होते. जोपर्यंत परमात्म्याशी एकरूप होण्याची योग्यता येत नाही तोवर होत नाही. योग्यता आली की ती झाली.
परिस लागलिया लोहाते, दुरी केले काळी मेते, श्रेष्ठत्व आणिले नीचाते, परी अलंकाराते नमुके. आता थोडंसं काय केलं, अजून एक भाग त्यात एक सांगितला की जसं परीस आहे आणि त्या परिसाच्या ठिकाणी गुण गुणात्मक अशी आहे की ते जर लोखंडाला लागलं त्यात लोखंडाचं सोनं होतं. पण कोणत्या प्रतीच्या लोखंडाला असं काही परिसाकडं नाही, पोलादच पाहिजे, दुसरं कुठलं पाहिजे असं नाही, जे असेल ते असेल. मग सगळ्यात कमी दर्जाचं लोखंड म्हणजे बीड, त्या सगळ्यातनं उरून उरून राहिलेल्याचं बनवलेलं, पण त्यालासुद्धा लागलं परीस तरी सोनं होतं. म्हणजे कोणत्याही प्रकारच्या लोखंडातून सोनंच निर्माण होतं. त्याच्यातला सो लोखंडपणाचा जो काळीमा तो नाहीच झाला. आता होत काय होतं, किलोवर विकलं जायचं लोखंड आणि तोळ्यावर विकलं जातं सोनं. ते किलोचं त्याचा खालकेपणा गेला, नीचपणा म्हणतात ते, मग तोळ्यावर आलं, म्हणजे इतकं ते किमतीने वाढलं. पण शेवटी अलंकार बनले ना, म्हणजे मुक्त कुठं झाला, ह्यातनं आला आणि त्यात गेला, मुक्त कुठं झालाय, तो अलंकाराने गुंतलाच. पूर्वकर्म जे घडले तेथे ते नाव पावले, लोहोपणाशी मुकले, न मोडता आले सुवर्ण. आता त्याचप्रमाणे की जसं आपलं पूर्वकर्म आहे त्या पूर्वकर्माप्रमाणे आपल्याला आपला जन्म प्राप्त होतो. जन्मातले जे काय आपला वर्ण लागला असेल तो वर्ण पाठीमागं लागतो. आपण जे आता वागतोय आणि जे करतोय त्या आश्रमात आपण जातो. म्हणजे हे सगळं आलंच पाठीमागं. तुम्ही एकदा का जन्माला आला की तुम्हाला त्या त्या गोष्टी आल्याच. मग तो हे सगळं का आलं तर पूर्वकर्म घडले आणि मग त्याच्याप्रमाणे तो पुढं मग त्या त्या वर्णाप्रमाणे हो, अगर त्यांनी कुठला व्यवसाय काढो त्या व्यवसायाला झालंच. जसं एखादा कुठला तरी काय आहे की अधिकारी आ किंवा राजकीय पुढारी आणि कुठला पदावर आहे, पण त्याचं पद गेलं त्यानंतर काय पाच वर्षांनी दहा वर्षांनी, मग माजी म्हणून तरी नाव लागतंच मागं, माजी अमुक अमुक किंवा हे निवृत्त अधिकारी, ते सुटलं नाही ना, त्यातनं मोकळा झाला म्हणजे सुटलं नाही. तसं लोहोपणाशी मुकले न मोडता आले सुवर्ण. पण त्याचं लोखंड पण गेलं तरी सोनं पण आलं ना. एका <coughs> सामान्य धातूतून <coughs> उच्च धातूत आला, पण धातूच ना, धातूशिवाय पलीकडे कुठं काय. तैसे त्वा कृपावंते निरसिले भ्रांती काळी मेते, निरसोनी ज्ञानाज्ञानाते निजसुखाते मिळविले. आता काही कृपा प्राप्त जरी झाली असली तरी आपलं जे काही आत्तापर्यंतचं अज्ञान, अज्ञानानं जीव, जीवानं जीव कर्म, कर्माचे पाप पुण्य हे सगळे ठपके आपल्यावर होते. जसं लोखंडाला लोखंडपणाचा काळीमा आहे तसं आपल्याला हे काळीमाच होता. पण तो यांच्या सानिध्यात आल्यापासून त्या ज्ञानानं शुद्ध झाला. आता ज्ञान आणि अज्ञान हे दोन्ही संपलं, केवळ ज्ञान उरलं. आणि त्या ज्ञानानं कुठं नेऊन पोचवलं? निजसुखात. <clears throat> म्हणजे आत्मज्ञान आत्म्यापर्यंतच नेऊन पोचवतं. मग तिथे गेल्यानंतर काय आहे तर एक जसं <clears throat> आपली एक रीत आहे की जे जिथून उत्पन्न होतं तिथंच लयाला जातं. तिथून ज्ञान बाहेर आलं तिथं लयाला गेलं. आता ज्ञानाला <clears throat> जिथून आलं तिथं नेऊन तुम्हाला सोडलं की झालं त्याचं काम. तेच निजसुखाची जागा आहे. ज्ञान म्हणजे सुखच आहे, पण ज्ञान ज्ञानपणानं वावरत होतं तेव्हा त्याच्यात सुख हे कळत नव्हतं. त्यानं सुखाच्या घरी आणून सोडलं की हेच सुख हे कळालं. <clears throat> परमात्मा सतपणानं वेगळा आहे, चितपणानं वेगळा आहे, आनंदपणानं वेगळा आहे <clears throat> असं नाही, तो सगळा एकच आहे. पण त्या त्याचे त्याचे जेव्हा भाव आहेत <clears throat> तसं तसं आहे. सतपणाचा भाव आहे, मी आहे मी आहे हा सतपणाचा भाव आहे. मला कळालं, मला दिसलं, मला पाहायला मिळालं किंवा मी ऐकलं, हे सगळे त्याचे ज्ञानाचेच भाव आहेत. आणि हे सगळं बाजूला सारून एकदा आनंद प्राप्त झालं की आनंद हे त्याचाच आहे. अशा तऱ्हेनं तिथे एकदा निजसुखा ते मिळविले. <clears throat> मग झालं काय? कृपा झाली, कृपेमुळं ज्ञान मिळालं, ज्ञानानं अज्ञान खाल्लं आणि ह्या ज्ञानानं आत्मसुखात आणून पोचवलं आणि आत्मसुखात एकरूप झालो. एवढा प्रवास आपण परमार्थाचा केला. वरी देहाच्या माथा आहे कर्मरेखेची सत्ता, ते नचुके गा गुरुनाथा सुखदुःख भोगवी. आता काही झालं तर मर्यादाच असते ना. सुखाचं जरी प्राप्ती झाली तर तुम्ही होत होत किती व्हाल, तुमची जी काही एकाग्र होण्याची, सर्व काही विसरण्याची समाधीची स्थिती, ती समाधीची स्थिती किती झालं तर ठराविक काळच असते. कारण काय आहे, शेवटी <coughs> <coughs> शरीर आहे, भूक आहे, तहान आहे, बाकीच्या गोष्टी शरीराचे शरीरधर्म आहेत. इथं जरी आपल्या ठिकाणी काय असतं की जितकी सुखाची जागृती जास्त तितकी तहान भूक विसरली जाते. पण असं जरी असलं तरी शरीराला लागणाऱ्या गोष्टी गरजेच्याच आहेत. मग शरीर त्या मागणी करण्याकरता त्यातनं आपल्याला बाहेर काढतं. अर्थात काय आहे की वृत्ती बाहेर निघते आणि त्या वृत्तीनं सगळं जर काही असेल तर पुन्हा चालू होतं. म्हणून मुक्त जरी झाले तरी मुक्ताला सुद्धा कर्म आहेतच ना, मुक्तसुद्धा कर्माप्रमाणे वागतातच. मग त्यांचं हे कर्म त्यांना या सगळ्या गोष्टी करायला का भाग पाडतं, तर त्यांच्या कर्माप्रमाणे त्यांना ते करावंच लागतं. मग आता ते जे जे काही करत असतात ते सगळं करतात ते देहाला प्राप्त झालेल्या कर्माप्रमाणे. देह त्या कर्मात जसा गुंतलाय ते ते कर्म करून ते आपलं कर्मकर्तव्यच पार पाडतात. तसं त्या कर्मकर्तव्यात असून कुठलंही झालं, एखाद्या साधूने एखादं काम केलं तर कोणी स्तुती करतात, म्हणजे सुखाचाच एक ओघ त्याच्याकडं आला. कोणी दुःख दुःख देतात, कशाला आला इथं, काय तो करतो आणि कशामुळं आहे. आता जे मनुष्य सात्विक असतात त्यांना ह्यांचं बोलणं गोड लागतं. स साधू संताचं जे काही परिपूर्ण झालेत त्यांचं ज्ञानी याचं. आणि जे दुष्ट असतात त्यांना असं चांगलं वागवलेलं क पटत नाही, त्यांना ह्यांचं आवडत नाही. मग काही येऊन त्यांची स्तुती करून त्यांना काहीतरी खायला प्यायला देऊन सुखी करतात आणि काही सगळं त्यांचं विस्कटून टाकून दुःखी करतात. हे येतच ना, देह आला कर्म आली की आलंच, सुखदुःख भोगवी. पूर्वी कर्म जे घडले ते अलंकारा ते आटिले, ते नाव पणासी मुकले केवळ झाले सुवर्ण. त्यामुळं आता ह्या सगळ्या गोष्टी कशा होतील, तर पूर्वकर्माप्रमाणे जरी असला तरी हे सुखदुःख उभा राहिले तरी या सुखदुःखाचं त्यांच्या ठिकाणी परिणाम उमटत नाही. म्हणजे सुख येतं जातं. असं एक सांगतात ग्रंथामध्ये की साधूची स्तुती केली तर जे पुण्य येईल आणि साधूची निंदा केली तर जे प पाप होईल ते जे निंदा करतात त्यांची ह्यांच्या वाटणीचं साधूकडं आलेल्या कर्माची पापं त्याला जातात आणि साधूची केलेली स्तुती त्यांच्याकडून जे काही त्यांची स्तुतीमुळं पुण्य झालं ते जे त्यांची स्तुती करतात त्यांना आदर देतात त्यांना जातं. म्हणजे ह्याची वाटणी होऊन जाते. पाप पुण्याचं भांडवल यांच्याजवळ उरतच नाही.
साधू सगळं करून कर्मसंस्कार उभा न राहू दिल्यामुळे हे सगळ्या त्याच्या ठिकाणच्या गोष्टी निघून गेल्या, वासनाच कसल्या राहिल्या नाहीत. म्हणजेच आता त्याला काहीच नाही. मग आता त्याला तसंच दाखवलं की पूर्वकर्म जे घडले, जे काही होतं ते झालं, पण संपून गेलं. मग त्याला काय म्हटलंय, कर्मसाम्य दशा. म्हणजे आता त्याच्याजवळ कर्मही होऊन गेलं आणि कर्माचं काही उरलंही नाही. तसं अलंकाराला सोनं आलं आणि अलंकारही आटवले. आता त्या अलंकाराला जी नावं होती, जिथं जिथं घालण्याचं ते ते होतं. जसं गळ्यातला दागिना गळ्यातच घालायचा आहे, हातातला गा हातातच घालायचा आहे, तो मी इकडचा इकडं आणि इकडचा इकडं घाल म्हणून कसं चालेल? गळ्यातला हातात बांधला आणि हातातला गळ्यात घातला असं कसं होईल? तसं सोनं एकदा तयार झाल्यावर काय पडून राहिलं, त्याला हिथं बांध घालायचं का तिथं काय बंधन राहिलं नाही. तसं हे बंधनाव्यतिरिक्त झाले. जैसा वृक्ष छेदलिया समूळ, आर्द्रता न तुटे तात्काळ, अंगी असोनी अल्पकाळ, मग केवळ काष्ट होय. आता थोडंफार काय दाखवलंय की यांची कर्म, हे कर्म करतात हे स्पष्ट दिसतंच की, म्हणजे तसं दिसत असतं. जसं एखादं झाड तोडलं तर लगेच लगे वाळत नाही, त्या लाकडामध्ये जेवढी आर्द्रता आहे तोपर्यंत ते पाला हिरवा राहणार, फांद्या हिरव्या राहणार. आणि जसं जसं त्यातलं आतलं वाळलं जाईल, लाकूड कट वाळून पक पक्कं होईल की वरचं सगळं वाळून जाईल. तसं जोपर्यंत तुम्हाला ते देह त्यांचा इकडं तिकडं हिंडलेला दिसतोय तोपर्यंत आपल्याला कळतं की आहेत हे कर्म करतात, पण आ यांच्या ठिकाणचं सगळं संपूर्ण होत चाललेलं आहे. अंगी असोनी अल्पकाळ, घालोनी आशेचा पाश, हिंडवी नाना देश, हिंपुटी करुणी देहास, संचित तैसे भोगवी. आता त्याच्याकरता साधू काय करतात तर कधी एका ठिकाणी स्थिर राहत नाहीत, म्हणून मग त्या ह्याच्यामध्ये सतत फिरत असतात ते. ते कशासाठी फिरायचं तर या देहाला असं कर्म करण्यापेक्षा कष्ट द्यायचे. कष्ट द्यायचे म्हणजे कसं, एक वेळच जेवायचं, कुठंतरी जमिनीवर झोपायचं, थंडी ऊन वारा सगळं सोसायचं. हे सगळं कशामुळं तर एकदा एखादी गोष्ट जागी झाली, आशा जागी झाली की त्या आशेला मोडून काढायचं म्हणजे आशेची खोड मोडायची.
जसं सांगतात की समर्थाला बासुंदी खावी वाटली, इतकी खाल्ली की पुन्हा पोटातनं बाहेर पडली, वांती होऊ लागली, ते पुन्हा पिऊन टाकलं, म्हणजे पुन्हा वासना व्हायची नाही आता. तसं हेही साधू तसंच करतात. हिंडवी नाना देश म्हणून त्या देहाला घेऊन फिरतात आणि त्याला जे काय आहे त्यात त्याने दाखवलं हिंपुटी करून देहास. देहाला आता कष्ट पडल्यावर देह काय झाला, आता व्याकुळ होऊ लागला. म्हणले बरं झालं तू माझ्या मागं कर्म लावतो ना आणि तुझ्यामुळं मला हिंडावं लागलं, तुझ्यामुळं मला सगळ्या गोष्टी. आता तसंच अर्थात काय आहे की देहशोषणा नाम तप अशी जी काही तपश्चर्येची एक पद्धत आहे ती ते मुद्दाम करतात. संचित तैसे भोगवी. पण किती जरी झालं तर संचितातच होतं. संचितात जर त्यांना एकाच जागेला स्थिर व्हायचं असेल तर असं सांगतात की सज्जनगडावरचे श्रीधर स्वामी तिथं काहीतरी झालं म्हणून निघून गेले, तिथून फिरत फिरत कर्नाटकात गेले. मग आता कुठंतरी राहायचं म्हणून तिथे एका मठात राहिले. तेव्हा तिथलं आपलं आता खायचं प्यायचं, आपला आपला अभ्यास करायचा. पण तिथल्या लोकात त्याने त्यांचं काहीतरी बोलणं चाललं हे ऐकलं की आपल्या मठाला मठाधिपती नाही, हे चांगले हुशार आलेत, ह्यांनाच करू आपण अधिकारी. हे म्हणले तिथं तेवढ्यासाठी तर निघून आलो मी. ते सोडून दिलं रात्री, <coughs> दुसऱ्या मठात जाऊन राहिले. तिथंही हेच झालं, तिथंही त्यांच्या मागं म्हणजे कुठं जरी गेलं तरी तुमच्या मागं नेतृत्वाचे जर येतच असेल तर हे तुमचं संचित आहे. संचित तुम्हाला ते करायला भाग पाडते. त्या त्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी होत असतात. म्हणजे साधू मग आता जसं मुक्ताचे देह जैसे हालत संस्कार वसे, संस्काराप्रमाणे त्यांचा देह जसा हालत राहतो तसं ह्यांचं होत असतं. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.